पद्मश्री विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या बोगस कर्जमाफी प्रकरणी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बाळासाहेब केरुनाथ विखे पाटील व दादासाहेब पवार, एकनाथ घोगरे, अरुण कडू यांनी दिलेल्या माहितीनुसार म्हटले आहे की 18 मार्च 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयात विखे कारखान्याच्या 9 कोटी बोगस कर्ज प्रकरणी याचिका दाखल होती. या याचिकेचा निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने कारखाना संचालक मंडळाच्या विरोधात गुन्हा दाखल करून चौकशीचे आदेश दिले. ही याचिका कारखान्याचे ऊस उत्पादक सभासद बाळासाहेब विखे पाटील तसेच सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब पवार यांनी दाखल केली होती, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
प्रवरानगरच्या विखे सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भात या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती देण्यासाठी मी अरुण कडू, मान्य बाळासाहेब विखे पाटील, मान्य एकनाथ पाटील घोगरे, सामाजिक कार्यकर्ते माननीय दादासाहेब पवार, आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत ते अशासाठी की विखे कारखान्याने 2004 साली बँकांकडून काही कर्ज घेतलं होतं. ते दोन्ही बँक ऑफ इंडिया आणि दुसरी कोणती bank, Union Bank of India, या दोन बँकांच्याकडून सुमारे 9 कोटी रुपयाचं कर्ज घेतलं होतं. आणि हे कर्ज घेतल्यानंतर पुढे 5 वर्षाने शासनाची कृषी कर्जमाफी योजना अंमलात आली. ही कृषी कर्जमाफी योजना शेतकऱ्यांसाठी होती, व्यक्तिगत शेतकऱ्यांसाठी ती कृषी कर्जमाफी होती. त्याचा दुरुपयोग करत कारखान्याने सुद्धा त्या त्या कृषी कर्जमाफीचा फायदा घेतला आणि कर्जमाफी करून घेतली. परंतु पुढे शासनाच्या ध्यानात लक्षात आल्यानंतर शासनाने त्यांना हे पैसे भरायला लावले आणि अशा पद्धतीनं 9 कोटी रुपये घ्यायचे, शेतकऱ्यांच्या नावावर घ्यायचे आणि शेतकऱ्यांना मात्र त्यातला एक रुपयाही द्यायचा नाही, अशा पद्धतीचं गैरव्यवहार या ठिकाणी विखे कारखान्याने केलेला आहे. आणि म्हणून त्या संदर्भात इतर अनेक कोर्ट कचेऱ्या झाल्यानंतर अंतिमतः सर्वोच्च न्यायालयात आम्ही गेलो. आमचे सहकारी बाळासाहेब विखे आणि दादासाहेब पवार यांच्या दोघांच्या नावाने त्या ठिकाणी रीट याचिका अपील सर्वोच्च न्यायालयात आम्ही दाखल केलं आणि त्याचा निकाल काल 18 फेब्रुवारी रोजी तो निकाल लागला, सॉरी, 18 मार्च रोजी काल तो निकाल लागला. आणि आता सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की या संदर्भात याचिकाकर्त्यांनी जी मागणी केलेली आहे त्याप्रमाणे आणि त्याचप्रमाणे याआधी राहता प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी जो निकाल दिला की 156(3 प्रमाणे कार्यवाही करावी, क्रिमिनल प्रोसेसच्या 156(3 अन्वये ही कारवाई झाली पाहिजे, गुन्हा नोंदवून गुन्हा रजिस्टर करून चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारचा आदेश त्यावेळी जो कोर्टाने 23ला दिला होता, 2023ला, तो परत आता सुप्रीम कोर्टाने सांगितलं की त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.